राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते, माजी मंत्री, कळवा मुंब्रा विधानसभेचे आमदार डॉ. जितेंद्र आव्हाड यांचा वाढदिवस काल उत्साहाने साजरा झाला. विविध सामाजिक उपक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात शहरातील 10वी आणि 12वीच्या परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या गुणवंत विद्यार्थ्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून पारितोषिकं देण्यात आली. अनेक विद्यार्थ्यांना लॅपटॉपचं वाटप देखील करण्यात आलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह निर्माण झाला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अनिल थत्ते हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास, करिअर, मूल्याधिष्ठित शिक्षण यावर मार्गदर्शन केलं. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुजाता घाग आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री आव्हाड यांनी शिक्षण हेच सरळ शस्त्र आहे. प्रत्येकामध्ये समाज बदलण्याची ताकद आहे. जिद्द, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर विद्यार्थी आपलं लक्ष सहज गाठू शकतात, असं यावेळेस श्री आव्हाड यांनी सांगितलं.
आणि म्हणून तुमच्याशी अधिक न बोलता मित्रांनो, मिळालेल्या संधीचा वापर करा, आईवडिलांचा सन्मान करायला शिका. हे इतरत्र गावभर जाऊन पायाला हात लावता ना, ते बंद करा. हा नेता दिसला लाव पायाला हात, तो नेता दिसला लाव पायाला हात. पाय फक्त एकाचेच पडायचे असतात, आई वडील आणि देव. कारण का ते आई वडीलच तुमच्यासाठी झटत असतात, तेच तुमच्यासाठी मेहनत करत असतात, तेच तुमच्यासाठी घाम गाळत असतात आणि तेच एक स्वप्न बघत असतील की माझा बालक, माझी बालिका, माझा मुलगा, माझी मुलगी मोठी झाली पाहिजे, शिकली पाहिजे, डॉक्टर झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे, ती पुढे गेली पाहिजे, IAS झाली पाहिजे, IPS झाली पाहिजे. आज अनंत दरवाजे उघडे आहेत.